Nashik road परिसरामध्ये रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे नागरिकांची नाराजगी आमदार खासदारांवर होतीये. माजी महापौर दशरथ पाटील यांनी Nashik रोड परिसरामध्ये रस्त्यांची सोमवारी 12 ऑगस्टला पाहणी केली. रस्त्यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यांची अक्षरशः चाळणी झाली असून Nashik शहराच्या महत्त्वाच्या मार्गावर वाहनधारकांना वाहन चालवणंही जिकरीचं झालंय. रोजच अपघाताला आमंत्रण होत असून माजी महापौर दशरथ पाटील यांनी नागरिकांच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. तात्काळ दशरथ पाटील यांनी सोमवारी सकाळी Nashik रोड परिसरात रस्त्यांचा पंचनामा करून पाहणी दौरा केला. पंचनाम्याची सुरुवात उपनगरपासून सुरुवात करून पुढे उपनगरच्या Masjid road, canal road, jail road, मध्यवर्ती कारागृह, भीमनगर, नोट प्रेस, बिटको, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, doctor Babasaheb Ambedkar road, Subhash road, Mahatma Gandhi road आणि Nashik पुणा महामार्गावरील रस्त्यांची झालेली दुरावस्थेची पाहणी केली. देशाला चलनी नोटांचा पुरवठा करणाऱ्या नोट प्रेसच्या रस्त्यांचीही दुरावस्था झाली आहे. बिटकोपासून ते जेल रोडपर्यंत पाईपलाईन कामासाठी खोदलेले रस्ते वर्षभर होऊन सुद्धा रस्त्यांची कामं न झाल्यानं नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. उन्हाळ्यात धुळीचा त्रास तर पावसाळ्यात चिखलाचा त्रास सहन करून जेल रोडकर प्रवास करतात. आमदार आणि खासदार आणि Nashik महानगरपालिकेला नागरिकांच्या सुविधांचा विसर पडलेला दिसतोय. वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून Nashik पुणा रोडवरील 24 वृक्ष तोडण्यात आले आणि घाईघाईत रस्त्यांची कामं उरकण्यात आली. झालेल्या या पहिल्याच पावसात निकृष्ट झालेल्या कामांचं पोलखोल झाली आहे. फक्त मुरुम माती टाकून खड्डे तात्पुरते बुजवून जनतेच्या पैशाचा चुरडा प्रशासन करीत असून नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून खड्डे बुजवावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नागरिकांसाठी झटणारे, अधिकाऱ्यांशी लढणारे पुढारी कुठे गेले? नेते, नगरसेवक, दादा, काका, मामा आणि भावी इच्छुक जनसेवक असा सवाल नागरिक करतात. निवडून येण्यासाठी जनतेला मायबाप मानणारे निवडून आल्यानंतर जनतेला वाऱ्यावर का सोडतात? वारंवार होणाऱ्या खड्ड्यांच्या अडचणींमुळे स्थानिक नागरिकांनी नाराजगी व्यक्त करून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. मुरुम माती टाकलेल्या रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहने चालवून नागरिकांची हाडेसुद्धा नादुरुस्त होत आहेत.
ठाकरे 2 महिने झाले जेल रोड हा पूर्ण अतिशय खड्ड्यांनी भरलेला आहे. प्रशासन याच्यावर काही लक्ष देत नाही आणि पूर्ण ट्रॅफिक जाम होती. इथं 2-3 शाळा आहे, त्या शाळेचे विद्यार्थी जातात. इथं कुणाचा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येईल का? हा प्रशासनाला माझा विचार नुकते आणि जनतेने याच्यावर लक्ष द्यावा आणि खड्ड्यांचा विचार करून कोणाच्या कमराचा त्रास असेल, कोणाच्या मणक्याचा त्रास असेल, आजपर्यंत 1000-1500 ऍक्सिडेंट झाले तरी महापालिका झोपलेली आहे. याच्यावर प्रशासनाने लक्ष द्यावं, आमची ही कळकळीची विनंती आहे.
हा, या खड्ड्याला 2 वर्ष झालेले, परंतु नगरपालिका कुठलंही ऍक्शन न घेता लोकांचे ऍक्सिडेंट होऊन राहिले. माझा स्वतःचा सुद्धा पाय मोडलेला आहे. तर त्वरित हे काम लवकर व्हावं.
संदीप बर्वे, राहणार भीमनगर. या जेल रोडला जे ते 1-1.5 वर्षापासून हे रस्त्यांचे खड्डे, जे केबलचं काम केलं, तर पाण्याची पाईपलाईन टाकली आणि त्याच्यामुळे जे खड्डे झाले, त्यांचे कामं झाले, पण त्यांनी लगेच व्यवस्था करायला पाहिजे होती त्याच्या पाठीमागे लगेच रस्त्याचं डांबरीकरण करून. पण ह्या जेल रोड आपणच्या काळात काय मागचे एकदम चकाचक होता, रस्त्यानी गाडी निघाली का डायरेक्ट बिटको नांदूरला जायचं. पण आज अशी परिस्थिती आहे का या रस्त्यामध्ये कोण कधी ब्रेक मारील आणि मागची गाडी कधी ठोकर मारील त्याचा आता भरोसाच राहिला नाही. जेल रोडला रस्ता क्रॉस करणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे आणि त्याच्यामुळे हे काम लवकरात लवकर करावे, नगरपालिकेने इकडे जेल रोड कडे लक्ष द्यावे असं वाटतं. जेल रोडला लक्ष सोडून दिलं का काही जेल रोड एक Nashik महानगरपालिकेतला भाग आहे का नाही, एक वेगळा भाग आहे असं दुर्लक्ष चाललेलं आहे. आणि इथं प्रेस आहे, आयुक्तालय आहे आणि लवकरात लवकर इथं रस्ता यांनी करावा आणि लोकांचं जीवन सुलभ करावा अशी महानगरपालिकेला विनंती.
माझं नाव रिजवान मोहम्मद शाह. उपनगरमध्ये इथं आम्ही 40 वर्ष पण राहतो मागील. आता इथं मस्जिद आहे, लहान मुलं इथं शाळेत येतात जातात, लोक नमाजाला येतात, पूर्ण रहदारीचा रस्ता आहे आणि इथे इतकं वाहनाची गर्दी होऊन जाते की मोठे मोठे वाहनं इथून निघून जातात, मोठे मोठे खड्डे झालेले, वारंवार पाईपलाईन इथे फुटली जाते. त्याच्यासाठी की लोकांनी अवजड वाहनाचा बोर्ड लावला तरी लोक मोठे वाहने इथं टाकतात आणि बार पाईपलाईन फुटल्यामुळे रस्त्याच्या मुळे खड्डे झाले, लोकांना चालायला त्रास होतो पावसामध्ये. आणि इथं काही सोय नाही पहिलेपासून, लई 6-8 वर्षापासून एकदम इथं अतोतंतचे खड्डे जे आहे अतोतंत हाल होते नागरिकांचे, त्याची नगरपालिकेकडून काही दक्ष घेतली जात नाही. वारंवार कंप्लेंट करून सुद्धा कोणी पाहायला येत नाही. दशरथ साहेब होते तेव्हा इथं काम होतं, सगळीकडे Nashik मध्ये सुसज्ज वातावरण होतं, पण आता परत त्यांची आम्हाला गरज भासते, परत इथं काम व्हायला पाहिजे.
आपलं Nashik शहर 2003-4च्या कुंभमेळ्यामध्ये टाचणी पडली तरी रस्त्यावर दिसेल असं रस्त्यांचं स्वच्छ शहर होतं. परंतु आजची परिस्थिती अशी आहे, गेल्या 2 वर्षापासून हा सिन्नर फाटा आहे, Nashik चं नाक आहे पुण्याकडनं येताना, शिवनेरीकडून राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वाराकडून आलं, हे नाक आहे Nashik चं आपलं. आणि गेल्या 2 वर्षापासून या शहरामध्ये सगळं खड्ड्यांचं साम्राज्य आहे. 2.5 वर्ष झाले प्रशासकीय राजवट आहे. Nashik महाराष्ट्रामध्ये 25 महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे. कुणी नगरसेवक नाहीये, Nashik ला मुळीच नाही, 2.5 वर्ष झाले. आणि प्रशासकीय राजवट असल्यामुळे या शहराची खड्ड्याची परिस्थिती रस्त्यांची अतिशय वाईट आहे.
मी महापौर असताना 2002 ते 2005 शहराच्या रस्त्याला खड्डा दाखवा आणि 100 रुपये बक्षीस मिळवा. आता आमच्या Nashik मध्ये असं आहे, 1960 किलोमीटर डांबरी रस्ते आहे, रिंग रोड आणि अंतर्गत रोड. 1960 किलोमीटर रस्त्यांपैकी 80 ते 90% रस्ते पूर्णपणे खड्डे पडून वरचं डांबर वाहून गेलेलं आहे. आप पूर्ण नाशिककर म्हणताय घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतोय, डेव्हलपमेंट चार्ज भरतोय, पण डांबर खाल्लं कोणी? कारण की रस्त्याचं डांबर गेलं कुठे? आणि एवढी खड्डे पडलेली आहे, <clears throat> कुंभकर्णासारखं हे झोपलेलं प्रशासन. आणि कोणत्याही Nashik महापालिकेमध्ये 10 किलोमीटर नोकरी करावी लागते. अरे थोडंफार नाही जनाची तर मनाची. तर नाशिककरांचे रस्ते एवढे वाईट परिस्थिती आहे आणि या वाईट परिस्थितीमध्ये आपण 2000 डिसेंबर मध्ये 22च्या Nashik महापालिकेला <coughs> संधी दिली होती का तुम्ही रस्त्यांची कामं करा, परंतु त्या दिवसापासून काहीतरी कुठंतरी थोडंसं मलमपट्टी करतात, जसं सफेद केस होतात आणि आपण काळे केस केली का 15 दिवसांनी जातात, यांची पावसाळ्याच्या अगोदर रस्ते केली ते एका महिन्यामध्ये जातात आणि इतके अपघात होत आहे. हे सामान्य लोकांचं Nashik आहे, हे सगळ्या श्रीमंतांचं Nashik नाहीये. <coughs> शाळेतल्या विद्यार्थ्यांना चालता येत नाही, शासकीय असो, निमशासकीय असो, शेतकऱ्यांच्या गाड्या असो, सामान्य नागरिक असो, वाईट परिस्थिती आहे. आणि ती जनहित याचिका दाखल केल्यानंतर यांनी माननीय न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टात लेखी दिलं होतं स्वतःहून का आम्ही रस्त्यांचं काम करतोय. तुम्हाला रस्त्यांची कामं दिसताय का मी विचारतोय? खड्डे तुम्हाला चांगले रस्ते दिसताय का? बरोबर आहे. आणि हे तुम्हाला घेऊन पत्रकारांना मी फिरतोय. माझा पश्चिम विभाग Nashik शहरातला म्हणजे सातपूर सिडको विभाग महापालिकेचे 2 विभाग आहे, म्हणजे पश्चिम विधान मतदारसंघ पूर्ण झालेला आहे. आणि काल मी मध्य Nashik घेतला, <coughs> मध्य Nashik चा 80% विभाग माझा रस्त्यांचा पंचनामा करून झालेला आहे. आज मी Nashik च्या पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये या रस्त्यांच्या खड्ड्यांचा पंचनामा करतोय. मला एक सांगा, सिक्युरिटी प्रेस समोर अख्खा रस्ता, गांधी पुतळा म्हणजे देवळाली, तर तो रस्ता डायरेक्ट बिटको पॉइंट, सिक्युरिटी प्रेस, महसूल आयुक्त कार्यालय आणि सेंट्रल जेल म्हणजे जेल रोड पाण्याची टाकी, तो डायरेक्ट तिथून दसक पंचक मार्गे नांदूर नाका तो जत्रा हॉटेल मुंबई महामार्ग NH 3 इथपर्यंत रस्ता राहिलेला नाही. त्यामुळे शहरातली अंतर्गत रस्ते पूर्व विभागातली एकही रस्ता राहिलेला नसल्यामुळे महापालिकेच्या प्रशासनाला संधी देऊन देखील त्यांनी रस्ते केलेले नाही, अजूनही संधी गेलेली नाही. रस्ते चांगले करा, नाशिककरांना दिलासा द्या आणि खड्डे मुक्त शहर करा, अन्यथा तुम्हाला नाशिककर रस्त्यावर फिरवून देणार नाही.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.